शिवरा मित्रांनो, नुकतंच महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील सर्व शेतकऱ्यांना नेमकी प्रतीक्षा लागली होती की आपलं कर्जमाफ होईल का, कर्जमाफीचे काय पर्याय निघतील का. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा याच्यासाठी काय पर्याय नाहीत आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मुद्दा हा शेतकऱ्यांसाठी धरण्यात आलेला नाही. त्याच्यामुळं राज्यातील सर्व शेतकरी या ठिकाणी नाराज आहेत. आणि त्याच्यानंतर जी काय शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न होता की नेमकी कर्जमाफी होणार आहे का, तर मित्रांनो या ठिकाणी कुठल्या प्रकारची कर्जमाफी होणार नाही, कारण की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा हा मुद्दा मांडण्यात आला नाही. आणि त्याच्यानंतर सर्वात अजून एक महत्त्वाचं म्हणजे जे काय नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत वार्षिक 2-2 हजार रुपये मिळत असतात, तर याच्यामध्ये तुम्हाला अशी वाढ करण्यात आली. ती वाढ म्हणजे आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 15,000 रुपये असे मिळणार आहेत. आता ते 15,000 रुपये नेमके कसे मिळणार आहेत याची सुद्धा माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली योजना म्हणजे namo shetkari yojna, तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली योजना म्हणजे pm kisan. आणि या दोन्ही योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये असे मिळत असतात. आणि आता याच्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या निधीमध्ये वाढ करण्यात आली. आता वाढ नेमकी कोणत्या निधीमध्ये करण्यात आली, तर याच्यामध्ये pm Kisan योजनेमध्ये वाढ करण्यात आली नाही, कारण की तो हप्ता तुम्हाला 2,000चाच मिळणार आहे. परंतु जो काय नमो शेतकरीचा हप्ता असेल, जो काय हप्ता तुम्हाला 12,000 मिळायचे, म्हणजे एका हप्त्याला 2,000 रुपये मिळायचे, तर याच्यामध्ये वाढ करण्यात आली. तर ती वाढ म्हणजे याच्यामध्ये आता ह्या सर्व शेतकऱ्यांना 3,000 रुपये प्रमाणे असा हप्ता मिळणार आहे. म्हणजे याचे 9,000 आणि त्याचे 6,000 असे एकत्रित मिळून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना 15,000 रुपये मिळणार आहेत. नंतर काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण होत आहेत की नेमकं हा हप्ता 3,000चा मिळवण्यासाठी एखादा फॉर्म भरावा लागेल का, काही काम करावं लागेल का. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला कोणत्या प्रकारचा फॉर्म भरायचा गरज नाही किंवा काही करायची गरज नाही, कारण की डायरेक्ट जसं तुमच्या खात्यामध्ये 2-2 हजार मिळत असेल तसेच हे 3,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरं एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे pm Kisan योजनेच्या अंतर्गत जे काय अपात्र झालेले शेतकरी होते किंवा शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणे अडचणीमध्ये आधार बँक लिंक स्टेटस, तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचा आधार लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांचे सर्व हप्ते रुकले होते. तर अशा शेतकऱ्यांसाठी एक नवीन पर्याय निघाला आहे. तो पर्याय म्हणजे तुम्ही NPCI या साईटच्या माध्यमातून तुमचं जे काय आधार लिंक खातं असेल तर ते खातं चालू करू शकता आणि तुमचे जे काय थांबलेले हप्ते असतील तर हे सगळे हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं जे काय आधार लिंक आहे ते PDC बँकेला असेल किंवा युनियन बँकेला असेल किंवा पोस्टाच्या बँकेला असेल, हे जर तुम्हाला बदलायचं असेल किंवा ते जर तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडिया याला घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तशी संमती आहे. त्या साईटच्या माध्यमातून तुम्ही तुमचं कोणतंही अकाउंट असेल तर ते आधार लिंक करू शकता, NPCIला डेबिट करू शकता. याच्यासाठी तुम्हाला आता बँकेमध्ये जाण्याची गरज नाही, तेथे रांगेला उभं राहून किंवा कोणताही फॉर्म भरण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवर तो अर्ज भरू शकता. तर तो अर्ज नेमका कशी भरायचा याची सुद्धा माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्याविषयी जर तुम्हाला काही अडचणी असेल तर या अडचणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओचा. धन्यवाद.